नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. दहावीची परीक्षा दिल्यानंतर सारं काही आनंदात चाललं होतं. दोन मित्रांनी वडापाव खायला जायचं ठरवलं. ते घरातून बाहेर देखील पडले, मात्र पुन्हा घरी परतलेच नाहीत. ही घटना घडली आहे साताऱ्यातील सज्जनगड परिसरात. दोन अल्पवयीन मित्रांचा भीषण अपघात झाला असून ज्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वेदांत शरद शिंदे आणि प्रज्वल नितीन किर्दत अशी या दोघांची नावं आहेत. वेदांत आणि प्रज्वल हे दोघे मित्र सज्जनगडापासून अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आंबोडे बुद्रुक गावात राहत होते. हे दोघेही बालपणापासूनचे मित्र असून दोघांनी नुकतीच दहावीची परीक्षा दिली होती. दुपारच्या सुमारास या दोघांना वडापाव खायची इच्छा झाली, त्यामुळे सज्जनगड परिसरात प्रसिद्ध असलेला वडापाव खाण्यासाठी हे दोघेही निघाले. त्यांनी सज्जनगडाकडे जाणाऱ्या एका गाडीला लिफ्ट मागून गावातून सज्जनगडावर निघाले होते. तिथे फिरून झाल्यावर दोघांनी एकत्र वडापाव खाल्ला आणि चालत घराकडे निघाले. वाटेतच त्यांनी एका दुचाकी चालकाला हात करून पुढे गावात सोडण्याची विनंती केली. त्या दुचाकी चालकाने लगेचच दोघांना दुचाकीवर बसवलं. काही अंतरावरच घाट सुरू झाला, तेवढ्यात मागून आलेल्या पिकअपने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दोघांचाही जागीच मृत्यू झालाय, तर चालक गंभीर जखमी आहे. या घटनेनंतर पिकअप चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या दोन्ही जिवलग मित्रांच्या दुर्दैवी मृत्यूनं तालुक्यात शोककळा पसरली आहे. याबरोबरच घाट रस्त्यांवरील छोट्या वाहनांचा आणि वाहन चालकांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.